नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ हा उन्हाळ्याच्या सुट्टीतला आहे. तर उन्हाळ्याच्या सुट्टीत हे उन्हाळकामातला एक प्रकार आहे की शेवया. शेवया ह्या गावाकडं घरोघरी केल्या जातात आणि आता मोठ्या मशीन निघल्यात म्हणून पूर्वी लोक घरी करत होती शेवया, पण आता मशीन निघल्यात म्हणून मशीनवरच करून आणतात. आणि आमच्या गावाकडं तर भरपूर शेवया करून नेतात. ते दहा किलो वीस किलो आणि सोजीच्या शेवया करून नेतात. गव्हाची सोजी काढतात आणि मग त्याच्यापासून शेवया तयार करून नेतात. त्या शेवया चवीला खूप चवदार आणि खूप छान लागतात. गावाकडे इथनं भरपूर अशा सुजीच्या शेवया नेतात, रव्याच्या जास्त करून शेवया नेत नाही करून करून. आणि आमची पण मशीन खूप मोठी आहे, असं पीठ मळायला लागतं त्याला कोरडंच, जास्त ओलं करायला लागत नाही. आणि मग ते मशीनमध्ये गेल्याबरोबर ओलं होऊन त्याच्या शेवया येतात खाली. आणि मशीन मोठी आहे त्याच्यामुळं खूप छान आणि मोठ्या किती पण मोठ्या शेवया येतात, लवकर तुटत नाही. आपण तोडल्याशिवाय ती शेवाईच तुटत नाही. शेवया तुटून तोडून आम्ही काठीवर सुकायला घालतो. कसं वाटलं तुम्हाला? धन्यवाद.